आता आहे ना आम्ही बनवतोय पाणीपुरी, भेळ आणि अजून अजून काही नाही बनवतोय, तेवढंच बनवतोय. तर चला बघू कसं होतंय. या तुम्ही पण खायला, आम्ही पण खातो. हे बघा कसे कामं करतोय. असे तुम्ही पण करू लागत जा. त्याची आजी कांदा कापतीये, त्यामुळे तो इकडं मदत करतोय. चला पेरू खायला बाबाकडं. अरे बाबा शंभू तोंड बघा बघा, उंदीर मामा आमचा कसा खातोय. डोळे झाकू झाकू चाललंय. बास पोट दुखन शंभू, पोट दुखन बाई, नको नको
सावता सावता धरायचं तोंडात बापच
नको शंभू. या मामासारखाच आगाव आहे बरं का त्यो. ह्यो त्याचा मामा, ही आमची आजी, ही माझी मम्मी, ती कापती कांदा. इकडे भेळची तयारी चालू आहे आणि आता मी पाणीपुरीची तयारी करते. आणि हे शंभू, त्याला काही सुटाणं नाही पेरू. ए शंभू खाऊ नको, पोट दुखन, पाहू होईन पोटात बाऊ. त्याला लय जास्त आवडतो आमच्या शंभूला पेरू. टपा टपा टपा.
काय नाही खाल्लेलं आहे त्यांनी.
आम्ही बनवणार आहे भेळ, पाणीपुरी आणि आणि अजून काय बनवणार आहे? काय नाही, एवढंच बनवणार आहे,
आणि मग त्याला एक का एक पातेलं ना ते मिक्स करायला.
तेवढंच बनवणार आहे, जास्त नाही बनवणार आम्ही काय.
बस.
थांबा बरं त्याचा.
ते उलची टमाटे त्याच्या तोंडात घाल काटत.
या डब्यात हे दोन मिक्स करायचे पाणी.
आता आंबा.
हे आणलेली पाणीपुरीसाठी छोटी शेव, ह्यो पाणीपुरीचा
ते किती
इमान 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 मोठं झालं माझं इमान.
मसाला आणि हा एक
मम्मी, इमान मोठं झालं आपलं.
हा एक मसाला आणलाय.
त्याला काय करायचं, मिक्सरमध्ये काढायचं काय?
हे मम्मीने केलाय कांदा आणि कोथिंबीर कट बारीक बारीक. भेळ करायची म्हणून आम्ही इकडं मुरमुरे पण आणलेत. याची तर मला आठवणच राहिली नव्हती, ते मला आजीने दाखवायला लावले. तर ह्या पुऱ्या आमच्या पाणीपुरीच्या अशा आम्ही अजून दोन पॅकेट्स म्हणजे तीन आणले. तुमच्याकडे जर कामगार लागत असेल ना तर ह्या आमच्या कॉस्ट आहे कामगार. शंभू इकडे बघ रे, ए दादा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा आमचा कामवाला बघा कसे काम करतोय बघा. आम्हाला इतकी सर्दी झाली तरी आम्हाला कामच करायचे. तर मला पण सर्दी झाली तशी, तर माझी पण बरी नाहीये आणि त्याची पण बरी नाही. मम्मीने केलंय मिक्सर चालू, त्यामुळे आता ना आवाज पण एवढा जास्त येत नाहीये. आणि माझा भाऊ बसलाय फोन घेऊन. आता मी बनवते ना हिरवं पाणी, त्यासाठी ना मी मसाला घेतलाय थोडासा इकडं. आणि ना याच्यात मम्मीने काढले टोमॅटो, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. पुदिना नव्हता त्यामुळे आम्ही नाही टाकला आता पुदिना. दोन्ही मिक्स करायचं, थोडंसं पाणी टाकायचं.
गाईवर बसलं नाही बघ.
बस काय मम्मी, सगळं टाकून ये.
सगळं टाक, मिसळून पाणी पी.
तीन आणलेले, तीन. बघू आता हे मिक्स केल्यावर कसं लागन.
आज हातात धर ना तो, हातात धर आणि त्याला दाखव.
घट्ट नाही झाला ना लई? टाक पाणी थोडं.
नाही, त्याच्यामध्ये थोडं थोडं ना साधं पाणी.
ती पुडी टाकली ना त्यात?
हा, ती काय अर्धी टाकली, सगळी टाकू का?
सगळे टाकणार किती? हा दे ना मग.
छान असं घट्ट कन्सिस्टन्सी मध्ये ना मी हे हिरवं पाणी बनवून घेतलंय.
काय केलं तरी वाया पोरांना.
जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही.
अगं काय नाही केलं ते.
हे ना खट्टे मिठे हे इमली खजूर चटणी हे पण मी त्यातच मिक्स करणार आहे, कारण तसं आपण मिक्स करूनच खातो, मग का वेगवेगळं पाणी बनवायचं. त्यातच मिक्स करते त्या हिरव्या पाण्यामध्येच. हे चांगलं लागन, मे बी ट्राय करू, बघू कसं लागतंय. आता मी ना ते लाल पाणी, लाल चटणी पण यातच मिक्स केली आणि छान असं ना हे हलवून घेतलंय, मिक्स मिक्स करून घेतलंय. आणि आता अशी कन्सिस्टन्सी आहे त्याची.
हे दाबायचं.
आणि त्यांनी शेव मी या डब्यात काढून देणार आहे मिक्स करून खायला, त्याच्यामध्ये टाकू. मम्मीने ना भेळ आणि पाणीपुरी ते खायला ना तिचे नवीन चमचे काढले.
काय बंद पडत होते हो.
आता मला बनवायची भेळ, त्यासाठी मी ना हे मुरमुरे टाकणार आहे त्याच्यात.
झाला बंद आहे का?
मम्मीने त्यात आधीच ना कांदा आणि कोथिंबीर कट करून ठेवली. मम्मी टोमॅटो नाही का आपल्याला? आता मी त्यात टोमॅटो पण टाकते कट करून. किती टाकायचे मुरमुरे? अर्धेच टाकते, लागला मग तर परत घेता येईल, कारण ते एकदा लूज झाली ना मग खाण्याच्या योग्य नाही राहत, त्यामुळं. आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये ना फरसाण पण ऍड करते. तोपर्यंत मम्मी कापते टोमॅटो. किती टाकायचं ग?
अरे काय बंद केलं रे?
बस का? हम्म
तसं
तसंच नाही, तूच हे करतीन काय तसंच करतो तो.
त्याला पण छान असं मिक्स मिक्स करून घ्यायचं, मिक्स मिक्स.
असं हातात घेतात येडा.
हा दर्दी त्याला मोठा करून तो.
मम्मीने कांदा कोथिंबीर एकदम भारी कापली, बारीक बारीक.
काय रे गप ना रे.
चिंच होती ना मम्मी आपल्याकडे.
अरे तो हातात धर ना आज, तू टाळ्या वाजती.
नाही घेत, नाही नाही नाही.
ए शंभू, हाय कर, हाय हाय. मम्मीने छान असा कांदा टोमॅटो कापून दिले. आता मस्तपैकी हिरवी, लाल, पिवळी आमची भेळ तयार होणार आहे. आणि आमचा शंभू तुम्हाला पण भेळ खायला बोलवतोय. बोलो रे, या म्हणा, या भेळ खायला या म्हण ना,
ये म्हण.
म्हण ना, या या भेळ खायला या म्हणा. आमची सगळी तयारी झाली, पण आमचे पप्पाच बाहेर त्यांच्या मित्रासोबत. मम्मी म्हणते पप्पाच्या रंगल्यात गप्पा. फक्त आहे ना भेळ आणि ते पाणी मिक्स करेपर्यंतच मम्मीने इकडे ना दोन तीन चपात्या ठेवले. फास्ट येते फास्ट.
ये.
इकडे ना आजीच्या नातवाच्या मस्तपैकी गप्पा चालल्या आहेत. पप्पा आमची हम्म, आले त्यांच्या मित्रासोबतच्या गप्पा सोडून. आता आहे ना आम्ही सगळेजण बसणार आहेत खायला, तुम्ही पण या.
मेरा लाला,
चाललंय यांचं एकमेकांना खाऊ घालायचं काम.
मेरा लाला.
घ्या त्या पत्रवाळ्या घ्या इकडं. हा हा मला लागतो रे चमचा.
कशाला शंभू म्हणा, कशाला लागतो? तू देतो सगळ्यांना भेळ शंभू? शंभू ना देत नाही, तो सांडून ठेवून सगळी.
उठी जा म्हणून.
तर चला, मम्मीने छान अशा पंतरवाळ्या पण काढल्या तर खायला, जेणेकरून भांडे घासायचा पण आम्हाला जास्त
लय ते तेलकट राहतात.
हा
राडा पडला. कारण आम्ही मागच्या वेळेस बनवलं होतं ना, खूप जास्त भांडे वगैरे झाले होते, त्याच्यामुळे आम्ही ह्या शॉर्टकटमध्ये बनवलंय.
जा तिकडं, तिकडं जा.
मी पाणी पण मिक्सच बनवलंय, त्यामुळं वेगवेगळं नाही बनवलं.
जा इकडे जा. इथं नाही तुला चिवडा द्यायची मी.
त्याच्यामुळं तसं पण आपण बाहेर खायला गेल्यावर खातोच ना वेगवेगळं, ते असं एक एक याच्यातून घेऊन टाकतोच ना, मग घरी एकत्र खाल्लेलं काय वाईट आहे.
इथं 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 इथं
ती कुठे आली?
ए त्याच्यात नको टाकू.
मुरमुरे घे दोन चार.
नाही खाते, थुकत आहे.
आमच्या शंभूला आहे ना परत काम लागलंय, ते म्हणजे
पाणी आणा आपला पाणी दोन
आणि आता बसून
पंधराव्या वाटत तो पंधराव्यामध्ये चालतोय पण बघा.
पाणी आण ना. दुरडी ती मिरची आहे का तळलेली ती आण.
ए कॅडी,
तू आपला चिवडा आहे ना वर आहे, वर
आमच्या पिल्लूनी ना भेळीवर हमला बोल दिया था, पर मम्मी ने उसको उठा लिया है, बाजू में कर लिया और वो गिर गया है.
अगं मम्मी, नाही आहे मिरची.
मम्मीचं मस्तपैकी सुरू झालंय फोडायचं काम.
चपाती.
आमचे मम्मीचे लाडके सुपुत्र ते करून आणला इकडे पण प्यायला, आणि याला करायचं काम चाललंय, पण हा काय हँडल होत नाही.
धर ना, धर ना मग ते.
का या या पा- पाणीपुरी खाणे.
आमच्या संग पाणीपुरी खायला. हे बघा आम्ही कशी मस्त ग पाणीपुरी बनवली कामावरून येऊन.
पण करते ना माझी मम्मी ब्लॉगिंग.
तसे पाय ना घालून.
जय तू धर. तुला घे ना ती पहिले.
पत्र ना
संपली काय?
असं.
हे बघा, आमचा बंटी पण खातोय पाणीपुरी.
कशी आहे पिलू?
छान आहे ना?
छान छान आहे. कशी कशी छान छान. तोंड बघा तोंड. अरे बाबू, ते पाणीपुरी एवढं तोंड हे होतंय. इकडे ना शंभूचे फुल लाड चालू आहे बाबाच्या मांडीवर बसून. आणि शंभू, ए शंभू,
माहिती ना.
तू नुसतं शेव शेव खातोय पाणीपुरी मधली बारीक. मस्त मस्त आहे, मस्त मस्त आहे, छान छान आहे ना शंभू? शंभू सांगतोय कशी पाणीपुरी खायची बघा. शंभू कशी खायची बाय? टप टप कशी खायची? हा कशी खायची? हा आमचा शंभू जेवढा क्यूट दिसतो ना तेवढाच आगाव या. हे बघा त्याची आगाव बाजू कसा हाणतो बघायचं का शंभू? ए लय हाणतो तो लय. आता हाणत होता, आता गप्प बसलाय.
गप.
टपा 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 टपा. जितका क्यूट आहे तितकंच रगेल पण आहे. मम्मीची भेळ सांडून टाकली. लय अडवणी करतो तो. हा गप्पा. हा किडबीड कॅडी कॅडी. आणि आम्ही कॅडबरी कॅडी कॅडी म्हणता बघा. बाय कर, बाय बाय.
देऊ का भेळ अजून? भेळ कम नाही घेत आता.
खाऊन पिऊन आहे ना असं वाजवायचं काम चाललंय. थांब थांब, हा, वाजव रे शंभू, वाजव वाजव, पटापट पटपट वाजव, चल वाजव. वा
अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय.
आमच्या अंगात आले. वाजव शंभू, वाजव वाजव रे दादा, वाजव ना. व्हिडिओ चालू नसला ना बरोबर वाजवतो. आता त्याचे नाटक सुरू झाले. शंभू वाजव ना. हम्म, बघा बाबा.
आहे का तिकडून गळून आला काय इकडे धर. बरोबर करते ते असे बोट ते.
दे त्यांच्या हातात.
तू वाजवून दाखव शंभूदा.
दीपे काहीतरी वाजू वाजू तुमच्या घरची त्या हाणाची चप्पल सवय लागली वाटतं.
बोललं माग त्याला असं बोल.
नाचतो पण आणि वाजवतो पण. आज आमचं ना मस्तपैकी खाऊन पिऊन झालंय. लाडक्या बहिणींचं चाललंय दादांची न्यूज बघायची. शंभू शंभू पण बघतोय आमचा न्यूज. आजी खाऊन पिऊन झाल्याच्या नंतर नाही ना आता इकडं चैतन्य काढतोय झाडून.
धरगी.
हे ना त्याच्या आजी बाबाला कंटाळून आता माझ्याकडे आलाय गप्पा मारून मारून. आणि तो आता परत जाणार आहे खाली. तुम्हाला ना एक छान अशी गोष्ट दाखवते, ते म्हणजे हे फुल किती क्यूट आहे ना, पण ते असं बसत नाही, त्याला दांडी नाही मोठी. आणि ना हे आलेलं आहे मम्मीला
वाना गिफ्ट.
संक्रांतीच्या वाहनात गिफ्ट. मस्त. हे हळदी कुंकू आणि तिळगुळ.
दी बरं ते खाली टाकून.
आता आहे ना झोपायच्या आधी आम्हाला बनवायची उद्या इडली, त्यासाठी आजीनी तांदूळ वगैरे भिजू घातले, डाळ आणि तांदूळ, तेच मी मिक्सरमधून काढून ठेवणार आहे सकाळच्याला. चला मी ते काढून घेते. इकडं भिजवले तांदूळ आणि इकडं डाळ, तर मी ते काढते मिक्सरमधून. मी ना ते काढून घेते बारीक आणि त्यानंतर ना झोपते. चला आपण आता भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा की ब्लॉग तुम्हाला आवडला का नाही ते, आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा. तर चला बाय.